टाक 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 ना त्याला, टाक ना, टाक ना, टाक. दाब पाय, दाब पाय, दाब.
Hey guys, welcome back to my channel. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता तो बाहुबली त्याला बघा कसा आता अं, उसकवता बघा कसा. मित्रांनो, बघू शकता दैव घराणे इथे याला जरा घाबरून उसकवता बघा, याला उसकवता आलेला आहे. आता बघू शकता तुम्ही. कसा वाटला, कसा हा कसा वाटला? तर मित्रांनो, आता मस्त जेवायला घेतलेलं आहे, बघू शकता. भाजी आज गुरुवार तर भाजी आहे बघा, पापड, ही कोथमीर, ही भाजी वाटाण्यांची, पापड, यो राईस, भात आणि पाणी. चला मस्त जेवून घेतो आणि भेटू पुढे. आता आलेला आहे जेवता जेवता ह्यो परत देवाला मला हे बघा, आता पाण्यान बिण्यान हात घालील, मस्त काम पच्चीस करेल माझ्या पाण्यात. आता जेवते का तू? हा ई बाबा.
मग तिकडून
तर मित्रांनो, आता आलेलो आहोत तलाव आणि आता आले आम्ही वातावर गेलो तर जाऊ नको जायचं का Vansh? काय हा नको नको
चल ना, चल ना, एकदा चलतो, चल ना, चल पक्का.
जायचा पक्का बघा जायचं घर.
हो चल.
चला आता जाऊ वातावर फटाफट, आणि टाइम पण झाले साडेपाच वाजले. So let's go.
Let's go.
तर मित्रांनो, आता पोहोचलेलो आहोत ब्रिजवर. इकडून शॉर्टकट आहे बघा, ब्रिजवर आहे सध्या Vansh पाटील. तर मित्रांनो, आता बघू शकता पोहोचलो ब्रिजवर. ब्रिज क्रॉस करू बस.
मला वाईट शॉर्टकट नाही.
आय
यावेळी चांगला तेव्हा ना समजले.
बैगन.
आता माहित पडला लागलं.
हा, आता वाईट पडले. Let's go. नाही, या आता जंगल आहे ना, जंगल आहे आता. अरे देखो, खाली आलो.
तर मित्रांनो, आता ऑफ रोडिंग सुरू झालेलं आहे. रस- रस्ता थोडा कच्चा आहे. त्या वंश निघताय बाई, शिवा हो शिवा तिथे शिवरावंश.
अरे याने तर आज तो ऑफरोडिंग केले काही,
ऑफ रोडिंगला मजा येते का तुला? मित्रांनो, बघू शकता असं काही व्ह्यू आहे.
पण मी चप्पल घातली मी ऑफरोडिंगला.
त्या बघा तर मित्रांनो आता पोहोचलेलो खारबाव स्टेशनवर, बघू शकता.
त्याला घ्यायचं.
आता यावेळी थांबवलेलं आहे मला त्या स्टेशनच्या बाजूला थांबलो. हे बघ, ए इकडे थांबल्यावर थोडा आता इथून सरळ जाऊन लेफ्ट मारायचं आहे, जाऊन पोहोचू वातावर. ए गाडी चल, गाडी चल आता खालीपर्यंत येतो आता, चल येतो चल खालीपर्यंत. हा तर मित्रांनो आता चाललेलो पोहोचलेलो वातावरण, थोड्याच वेळात पोहोचू. त्या बघा मंदिर समोर दिसते आपल्याला. आणि Vansh भाई पोहोचला ना फायनली. तू बोलते दुसरा रस्ता त्यांचा होता. हा त्यालाच माहित नाही.
शॉर्ट शॉर्टकट शॉर्टकट नसला असता ना डायरेक्ट एकच मिनिटात पोहोचलो.
बैगन बैगन आई बैगन.
आता शॉर्टकट कसा येऊ?
तर मित्रांनो बघू शकता असं काहीतरी सीन आहे, मस्त वातावरण बघा, शांत वातावरण, शांत माहोल होता, शांत.
इकडून
हा वा वा
बंधू आहे ना, टक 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 मारा. ते बी असते पाण्यात,
आता पोहोचू का तरी रात होईल पोहोचायला आपण.
पाणी बरंच काही बी असते ना.
पोचलो ना रघु,
तर देऊळ दिसते.
रघुचा वाचा
पन्नास द्यावं लागतं.
नको खाली गाडी, गाडी खाली नको
ए नको नको नको, बस बस बस. काय करून कुठून डायरेक्ट
उतार ग.
चाल चाल टाकू जरा मच्छी करते.
पुढं बघ मित्रांनो आता पोहोचलो बघा. आणि सगळं खाली होतं, वरती गेले सगळं पाणी इथपर्यंत इथपर्यंत पाणी. हे सगळं चिखल, अख्खा चिखल टाकू रे, उरी टाक, उरी टाक, दकर तो दकर तो उरी टाक.
ए नको रे माझी नको.
पाणी बी असू शकते, पाणी बी असू शकते त्याच्या आतमध्ये.
हा पकड कॅमेरा कॅमेरा ओके. बोट नको जाऊ भैया, बोट दिसतोय का?
टाक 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 ना त्याला, टाक ना टाक ना टाक. दाब पाय दाब पाय दाब.
चिखल आहे चिखल.
नाही तुम्ही बघू शकता.
व्ह्यू बघा, व्ह्यू कडक व्ह्यू एकदम.
तिकडे ठाणा दिसते.
ए इकडे चाल इथे.
कसं झाले होता? चिखल होतो, चिखल चिखल.
आता पकडलेला होता.
अरे
ए इकडे जा, इकडे जा ए
आपण जाऊ.
तुला कसं वाटतं इकडं आल्याबद्दल? कसं वाटतं तुला?
चलो चलो.
दोन शब्द व्यक्त करा तुम्ही.
मस्त वाटते, मस्त वाटते.
हा माझा परत येणार का तुम्ही इकडे?
नाही ना
परत येऊ.
तर मस्त इथं हवा येते, आवरी भारी, मस्त माहोल, शांत माहोल, कोणीच नाही इथं.
तुला शर्मारीन चालले का त्या बोटी बिटी.
कसं वाटतं तुला? हा
मस्त.
सनसेट पण एकदम कडक दिसते.
हे शार्क, हे शार्क दिसतील.
शार्क नाही
तो तो ग
अयो मास.
अरे बाय,
तर मित्रांनो व्ह्यू बघू शकता, और भारी नाही ते शांत माहोल, एकदम हवा आहे, एक नंबर हवा आहे ते. भाई हे कसा कसा भाई कसा तुझ्या गावात त्या शिवाय तिथे त्या चिखलन टाकू सांग, ते चिखलन टाकू तुला, चिखलन टाकू सांग, खाली उतरू नको, चिखलन जाशील.
हे लांब कुठं हे डायरेक्ट चिखला.
असं काहीतरी व्ह्यू आणि या या टाइमलेस पण एक नंबर आहे. थोडा टाइम टाइमलेस पण लावू आपण थोडं, बघू काय व्ह्यू येते इथं. So let's go for time lapse. भाई काय सीन काय एवढी उतरते, ओरी ओरी उतरते का?
आवड का खरा खरा नाही Vansh.
अरे उतारचे ओरी,
पाचशे रुपये द्यावा लागला.
चालेल चल उतर. या इकडे उतारशील कसा? आले जराला, नको नको.
ये जाओ बाहेर जाओ.
चला बघा असा काहीतरी व्ह्यू इथं, एकदम डेंजर माहोल. मित्रांनो समोर बघू शकता तो पूर्ण ठाणे आहे आणि मधीन नजारा आहे आणि या साईडला मस्त मंदिर आहे, शिव मंदिर. हे बघा
तू बोल.
हो
पक्का मोठा ना यो. हा
समुद्राला जॉईंट आहे ह्यो, अरबी समुद्राला. तुला माहित नाही का? अरबी समुद्राला मोठा समुद्र.
आणि इकडून काय इकडून काय
ह्यो तिकडे ठाण्याला तो क्रॉस करतो खारीगावच्या इकडे योच तो
हा तो तुला बारीक दिसतो नाही मोठा दिसतो.
कंचा बारीक मोठा तो पण. हे मोठा वाटतो तुला? तो पण मोठा, तो गाडीवर जाते म्हणून तुला मोठा वाटते तो.
खेच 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 हा खेच थांब खेच थांब थांब जाऊ. हा खेचा खेचा लवकर. हा टाक उभी टाक त्याने उभी टाक टाक ना. ए उद्या ती रुपत्या रुपला तो रुपला कर. तुला कोणी जावायला सांगलेला? जावायला कोणी सांगलेला? माझ कोणी करायला सांगलेलं?
पेन पर
तया तर तया नाही तया नाही काही. हा वा जनावर असेल का ते वरती जर ते चालव नको रे जनावर असेल ते. आता ई बाबा आता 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 भरलंच तो तुमचं बरोबर लागतं का तुझं? एक चालले एक त्या एक रे. अरे अगं यांचा कसं चालले नुसते त्रास देत त्रास. हे काजवीच रुपये का त्यांची जास्त आहे. तर मित्रांनो आता निघलेलो घरात आम्हाला बघू शकता. आणि व्ह्यू बघा इथून कडक व्ह्यू येतो एकदम. ठाण्याचा पूर्ण एरिया दिसते. हे बघ सनसेट. थोडं थांबणार होतो पण जाता जाता कालो कॉल पण ते थांबलं जरा. सो आता निघू आपण घरा पण जावाला आणि बलिदान मासला पण जावाचं, त्याच्यामुळे लवकर जावं लागेल साडेसातला. आणि हे चल बाबा लवकर. आणि ते एरा गेले चिखला बिकला पाय माखवले बघ कसं यांनी हे हे माखले बघ चिखला कसा.
पहिला पट्ट्या मारला ना.
चला तर मित्रांनो आता घरात थांबलेलो, याला थोडं पाणी पिवायचं म्हणून थांबलो. आणि बघू शकता समोर स्टेशन आहे, खारबाव स्टेशन. आणि आपल्याला परत आता ऑफ रोडिंग करून जायचं आहे. काम पच्चीस झालं एकदम गाडीचा आता. सो चला let's go. कोणाला उचापात्या करते रे, कसं पाय माखले आणि चिखला नाही.
ब्लॉग बनवतो
तू बघते म्हणत.
वाटते.
ज्यावेळी.